या देईल शिर, पहा कृपण के उदार. मनाची तयारी, मन प्रसन्न असलं का भजनाचा आनंद मिळतो बरं का दादा. मोकळ्या मनाने परमार्थ करावा. दहा दहा बारा बारा दिवसापासून चूल पेटत होती, त्याला नाही भजनाचा आनंद मिळाला. अरे काय तुका म्हणे तुझा न पडावा विसर, दुःखाची डोंगर झाली तरी, भलतैसे वर पडो भारी, न नामन संडो न टडो निर्धारी, जैशी पतिव्रता प्राणेश्वरी, विनवी भानुदासा उदारी गा. जय आकाशवर पडो पायी ब्रह्मगोळ भंग. माझे भानुदास महाराज म्हणतात ब्रह्मगोळ भंगा जाय, वडवानळ त्रिभुवन खाय, परिमी तुझीच वास पाय गा विठोबा. एक विदामी न धरू पालट, न संडुई वाट सापडली. ही भक्ती मार्गात हरी चालू जागरणा त्यांच्या संगतीत आलो. हे सज्जन अहोरात्र शंभर वर्षापासून. आणि खरं सांगू दादा, तुमच्या शंभर वर्षाच्या श्रद्धेला, तुमच्या विश्वासाला मी बार बार वंदन करतो दादा, बार बार वंदन करतो. कारण सोपी गोष्ट आहे दादा, हे सोळे शतकपूर्तीपर्यंत, शताब्दीपर्यंत पार पाडायचे एक सामान्य गोष्ट आहे, इतकं सोपं नाही दादा. पण तरी सुद्धा माझ्या प्रभूची दया, मार्ग योग्य असेल का दादा, माझा ईश्वर बळ देतो. म्हणून तुकाराम त्यांच्या संगीत आले, जिथे वैष्णवांचे भार जे जे कार करत तसे. पण महाराज या सज्जनाच्या संगतीमध्ये हरिजागर तुम्ही विशुद्ध करणार, दोन्ही बाजू सावधानी घेऊन आले, हरिजागरा करता आले, त्यांच्या संगतीत आले. शताब्दी सोहळ्याच्या निमित्ताने जे सज्जन इथं एकत्र आलेले आहे, साधना त्यांची उपासना चालू आहे, त्यांच्या संगतीत तुम्ही हरिजागरा करता आले. त्यांच्या संगतीमध्ये हरिजागर केलं तुम्हाला लाभ काय झाला? अभंगाचं तिसरं चरण.
करोनिया
जसे माझे तुकोबाराय म्हणतात, नामदेवराय सुद्धा म्हणतात, विठोबाचे राज्य आम्हा नित्य दिवाळी. या वारकरी चाली दादा काय थोडं आपले शंभर वर्षे गेले रे दादा, आपल्या वाडवडिलांचे ना आपले गेले ना दादा. याच्या पुढं चांगल्याला चांगलं म्हणायचं शिकायचं, यांचं कौतुक करायचं बरं दादा, यांचं कसं चांगल्याला चांगलं म्हणायचं. आता पण ज्या गडबडी झाल्या जाऊ दे हो द्या, त्याचा सपाटा गेला, पण आता याच्या पुढे गडबड नाही झाली. चांगल्याला चांगलंच म्हणायचं आणि चुकीच्या माणसाला प्रमाणपत्र द्यायचंच नाही दादा. तुमच्या पाया पडून सांग. आता काय झालं दादा, चांगलं चांगलं तर म्हणतच नाही, पण चुकीच्या माणसाला पुरस्कार दिल्याशिवाय राहत नाही.
गडबड नाही होऊ द्यायची दादा. तुम्ही जबाबदार पात्र आहात या देशाचे. गडबडी होऊ देऊ नका दादा. तुमच्या हातात आज या सृष्टीचं व्यवस्थापन ठीक ठेवण्याचं, आजचा आनंद, भजनानंद, प्रसन्नता हे सगळं काही जपायचं काम तुमच्या हातात आहे दादा. आमच्या बुजुर्गांनी शंभर वर्षे पार पाडले दादा. आता याच्यापुढे ही धुरा तुम्हाला चालवायची आहे. महापुरुषांचे आशीर्वाद तर तुमच्या पाठीमागं आहे दादा. एवढं मोठं बळ आहे ना. या वारकऱ्यांनी सांगते, हे वारकरी सज्जन, हे फडकरी वारकरी माझ्या देशाचं वैभव आहे. तसं ही लाडले आहे माझ्या प्रभूचे लाडले आहे लाडले. तुका म्हणे बाळे या देवाची लढी वाळे. हे माझ्या प्रभूची लाडले आहे. आणि त्यांच्या संगतीमध्ये ज्याला भजनाचा आनंद मिळतो ना दादा, तुकोबाराय म्हणतात त्यांच्या संगतीमध्ये मी साधना करण्याकरता आलो. विशुद्ध या सज्जनाच्या संगतीमध्ये हे शिस्तप्रिय जीवन असते यांचं. वारकरी म्हटला का शिस्तप्रिय. काया वाचा म्हणे सर्वस्वे उदार, बाप रखुमा देवरू विठ्ठलाचा वारी कर, मने सहित वाचा काया अवघे दिली पंढरीराया. तुका म्हणे माझे काया वाचा मन दुसरे ते ध्यान करीत नाही. म्हणून एवढा मोठा आनंद आहे दादा या सज्जनाच्या संगती. तुका म्हणतात मला आनंद मिळाला, नुसता आनंद मिळाला त्यांच्या संगतीमध्ये साधना केल्याचा लाभ मला काय झाला. तुका म्हणतात माझं पाप गेलं, पाप गेलं, पाप जात बरं. दासा सर्व काळ अखंड प्रेमाचा सुकाळ, जेथे वसती हरीचे दास पुण्य पिके पापाना.
पापानाश जेथे वसती हरीचे दास पुण्य पिके पापाना.